इथे एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये घालूया एक वाटी हरभरा डाळीचं पीठ. यामध्ये घालायचं आहे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. एकदम भन्नाट अशी मस्त इथं आपली कुरकुरीत रेसिपी बनत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर कसे आहात मंडळी? तर इथे आपण मस्त अशी पावसाळ्यातली एकदम कुरकुरीत अशी रेसिपी पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. या पिठामध्ये घातले थोडंसं लाल तिखट घातलं थोडंसं, यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची. तर इथे तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. धने जिरे पावडर घातलेली आहे इथं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीरसुद्धा घालायची मस्त अशी आणि पीठ आणि सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. बघा इथं मी सगळे पीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत मोडत हे पीठ आपलं व्यवस्थित असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्या या नवीन चॅनेलवरच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्ही व्हिडिओ तरी पाहताय पण चॅनेलला सबस्क्राईब किंवा लाईक करत नाही आहे, तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर थोडं थोडं पाणी घालून मी इथं सगळं पिठातल्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती आणखीनसुद्धा रेसिपी अवेलेबल आहेत, भरपूर रेसिपी आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला या बाकीच्या रेसिपी पाहायला मिळतील. तर इकडे बघू शकता, इथं मी गिलक्या घेतलेल्या आहेत. गिलक्या म्हणजे काय तुम्ही इथं मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच आमच्या इकडे याला घोसाळे म्हणतात. तर घोसावळ्याची भजी आपण बनवतोय, पण घोसावळ्याची भजी काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला कुरकुरीत होत नाहीत. ते कुरकुरीत होण्यासाठी काय करावं लागेल हे पुढं मी ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर या घोसावळ्याचे आपण छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. बघा एकदम पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. दोन्ही घोसाळे स्वच्छ धुतले आणि याचे पातळ काप करून घेतले. पीठसुद्धा मस्त असं भिजलेलं आहे. यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आता इथं. तर बघू शकता अगदी चिमूटभर सोडा घालायचा. सोड्यामुळं काय होतं, तेल जास्त पिलं जातं, भजे आपले तेल जास्त पितात, त्यामुळे सोडा अगदी चिमूटभरच वापरायचा इथं. तर इथे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे आणि आता एक एक कट केलेलं घोसाळा आपण या पिठामध्ये बुडवून याला मस्त असं तळून घ्यायचं आहे, अगदी खरपूस होईपर्यंत. मीडियम टू फुल गॅसवर आपण इथं भजे तळून घेणार आहे. मस्त असे भन्नाट लागतात, अगदी गरमागरम खायला मस्त लागतात, छान लागतात. आपण नेहमी नेहमी बटाट्याचे भजे, कांद्याचे भजे तर नक्कीच करतो, पण पावसाळ्यामध्ये घोसावळ्याचे भजे खायला अगदी मस्त लागतात. तुम्ही नक्की करून बघा. घरापाशी शेजारीच वेल होता, त्या वेलाचे घोसावळे मी इथं तोडून आणले. आणि घोसावळ्याचे भजे करताना घोसावळे ना कवळे घ्यायचे, म्हणजे त्याचे भजे खूप भन्नाट लागतात. तर सगळे भजे मी तेलामध्ये सोडून मस्त असे खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहे. तर हे घोसावळ्याचे भजे खरपूस व्हावे म्हणून काय करायचं, आपण सुरुवातीला थोडंसं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ तर सगळ्यांकडे अवेलेबल असतं, तर 2 चमचे ज्वारीचं पीठ वापरायचं. ज्वारीच्या पिठामुळं काय होतं, भजे आपले कुरकुरीत व्हायला मदत होते. तर इथे आपण मस्त असे भन्नाट गरमागरम आपले घोसावळ्याचे भजे तयार होत आहेत. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये याला गिलक्या म्हणतात. तर इथे आपले घोसावळ्याचे भजे तळलेले आहेत, तळून झालेत आपले. आपण आता याला ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा सगळे भजे आपण तळून घ्यायचे आहेत. बघा इथं भजेची पहिली बॅच तयार झालेली आहे. भरपूर भजे होतात. जेवढे गोसावळ्याचे तुम्ही बारीक छोटे छोटे काप कराल तितकेच भजे मस्त असे कुरकुरीत होतात. तर इथे आपले सगळे भजे तळून तयार झालेले आहेत. बघा मस्त असे दिसत आहेत, अगदी खरपूस झालेले आहेत. भजे तळताना एक लक्षात ठेवायचं, यामध्ये हळदीचा वापर अजिबात करायचा नाही. हळद जर तुम्ही वापरली तर कुरकुरीत भजे करायचे असतील तर ते कुरकुरीत होणार नाहीत, काळपट पडतात. त्यामुळे हळदीचा वापर अजिबात करायचा नाही. कुठलेही भजे करत असताना हळद टाकायची नाही भज्याच्या पिठामध्ये. तर मस्त असे एकदम खमंग कुरकुरीत आणि गरमागरम इथं आपले गिलक्याचे किंवा घोसावळ्याचे भजे तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा गरमागरम कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.